हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, आतुरता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली होती. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सुद्धा ती लागलेली आहे की आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटतो. यामध्ये तीन महत्त्वाच्या खुशखबर आलेल्या आहे, पहिले त्या सांगतो आणि नंतर डिसेंबरमध्ये कधी वितरण होणार आहे सतरावा हप्ता त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देतो. तीन हजार भेटणार आहे की पंधराशे मिळणार आहे, बावन्न लाख बहिणी अपात्र ठरल्या का, याबद्दल ब्रेकिंग न्यूज आला, सगळंच तुम्हाला दाखवतो. लाडक्या बहिणीनो, आदिती तटकरे यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला अशी माहिती दिली आहे की बावन्न लाख बहिणी अपात्र नाहीत. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतोय की मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी घोषणा केलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. यामध्येच आता माझा सरकारला हा एकच प्रश्न आहे की निवडणुकीच्या पूर्वी जर तुम्ही फेसबुक हँडलला असे पद्धतीचे काय देऊ शकतात, भाष्य करू शकतात की बावन्न लाख बहिणी अपात्र नाहीत, ही फक्त चुकीची माहिती आहे. तर अशी माहिती तुम्ही गेल्या दोन महिन्यापासून का दिली नाही की ज्यांना ज्या बहिणींना सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता, ज्या बहिणींना पहिल्या ओटीपीचा प्रॉब्लेम होता, ज्या बहिणींचा पात्र यादीमध्ये नाव नव्हतं, ज्या बहिणींकडे वडील नव्हते, पती नव्हते किंवा आताही पती आणि वडील बेपत्ता आहे, तर यांचे प्रॉब्लेम तुम्ही दोन महिन्यापासून अडीच महिन्यापासून का दुरुस्त केले नाही याबद्दल सुद्धा तुम्ही भाष्य करणं गरजेचं होतं. तर चला लाडक्या बहिणींनो, सगळ्या न्यूजला या न्यूज म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. बघा, डिसेंबरमध्ये कधीही वितरण होणार, कोणत्या तारखेला होणार, तीन हजार रुपये मिळणार की पंधराशे रुपये होणार, याबद्दल सगळं सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा सोळावा हप्ता बरोबर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना भेटलाय, सगळं सांगतो मी. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आजची तारीख बघितली असेल, आजची तारीख आहे सव्वीस आणि काल ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी घोषणा केली त्याच्या माध्यमातून आपल्याला हे माहिती पडतं की जो जी आर आहे नोव्हेंबर महिन्याचा, तो जी आर कधी येणार आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन तारखांमध्ये जी आर येणार आहे नोव्हेंबर महिन्याचा. कारण ज्या पद्धतीने त्यांनी भाष्य केलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी आणि एक, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री साहेबांनी, म्हणूनच तुम्हाला सांगतोय की आपला जो जी आर आहे तो कधी प्रसिद्ध होईल, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबरला. तर लाडक्या बहिणींनो, आता हा जी आर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला काय येणार आहे, कारण स्वतः आदितीताई तटकरे सोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री साहेब यांनी अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे. म्हणून मग तुम्ही जर बघितलं असेल ऑलरेडी आपण लेट झालेलो आहे, ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्येच भेटायला पाहिजे, तरी आज नोव्हेंबरचा महिना संपून राहिला आणि डिसेंबरमध्ये लाभ देईल, म्हणूनच काय ते हंड्रेड पर्सेंट खात्री आहे आपल्याला की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मध्ये आपल्याला तो लाभ भेटू शकतो, म्हणजे जी आर प्रसिद्ध होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर दोन तारखेला काय निवडणूक आहे.
बरोबर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, आता जोर पकडलेला आहे. तुमच्या घरी जे उमेदवार आहेत ते घरी येत असतील, बरोबर. फक्त निवडणूक आले का तुमच्या घरी येतात आणि पाच वर्ष गायब असतात. त्याच्यानंतर तीन तारखेला रिझल्ट असतो, बरोबर. आणि त्यामध्येच न्यूज पेपरवाल्यांनी बातमी दिलेली होती की बावन्न लाख प्लस बहिणी अपात्र ठरणार आहेत ई केवायसी दरम्यान. आणि मी तुम्हाला सगळं सांगतो लाडक्या बहिणींनो, या बावन्न लाख बहिणी अपात्र नोव्हेंबर आणि डिसेंबर सोबतच जानेवारी या तीन महिन्यांसाठी नसेल, पण जेव्हा ई केवायसी ची प्रक्रिया कंप्लीट होतील, बरोबर, ई केवायसी ची प्रक्रिया काय होतील, कंप्लीट होतील, म्हणजे एकतीस डिसेंबरला. आणि तिथून जेव्हा डाटा I T डिपार्टमेंटकडे जाईल, I T डिपार्टमेंटकडे डाटा गेलाय, ऑनलाईन गेला म्हणजे गेलेला आहे, तर अशा वेळेस लाडक्या बहिणींनो तुम्हाला फेब्रुवारी महिन्यापासून फेब्रुवारी महिन्यापासून किंवा असं पकडू आपण मार्च महिन्यापासून, कारण की नवीन वित्तीय वर्ष लागेल तिथे तो त्यांना डाटा काढायचा आहे, म्हणून मी तुम्हाला अजून इथे आणतो सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस, अजून पाच महिने तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. पण त्याच्यानंतर जेव्हा नवीन वित्तीय बजेट, कारण की पुढल्या वर्षीचा बजेट काढावं लागेल ना, त्याच्यासाठी लाडक्या बहिणींनो ही ई केवायसी आहे. लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे. आणि तेव्हा एवढ्या बहिणी अपात्र ठरणार म्हणजे ठरणार. आलं लक्षात? मग तुम्ही विचार करा, हा जो लाभ आहे, रिझल्ट लागला तीन तारखेला, तर मग लाभ कधी भेटेल? चार पाच सहा, चार पाच सहा या तारखांमध्ये तुम्हाला लाभ भेटण्याची दाट शक्यता आहे. बघा शक्यता बोलतोय, मग तीन हजार मिळणार की पंधराशे मिळणार हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. तीन हजार की पंधराशे? तर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सांगतो, सरळ सरसकट तुम्हाला पंधराशेच रुपये दिले जाणार आहे नोव्हेंबर महिन्याचे, तीन हजार रुपये दिले जाणार नाहीये. दिवाळीमध्येच तुम्हाला तीन हजार रुपये नाही दिले, आता देणार आहे का? ते मागच्या निवडणुकीमध्ये दिले होते, ते विधानसभा निवडणूक होती, हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये सरकारमार्फत दिले जाणार नाही म्हणजे नाही, फक्त पंधराशे रुपये दिले जाणार आणि तेही चार पाच सहा डिसेंबर दरम्यान. जी आर कधी प्रसिद्ध होईल? उद्या, परवा, नेरवा या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबरला, बरोबर. I hope तुम्हाला समजलं असेल की कोणत्या तारखेला आपल्याला पैसे भेटेल आणि त्याच्यानंतर तीन हजार भेटेल की पंधराशे भेटेल, सगळं भेटलं. आता तुमची प्रतिक्रिया काय? समजा जर सरकारने तीन हजार रुपये दिले तर तुम्हाला आनंद होईल का, बरोबर? किंवा पंधराशे दिले तर तुम्हाला आनंद होईल? नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणीनो सर्वात महत्वाची न्यूज मी तुमच्या समोर मांडतोय. बघा, काल स्वतः आदिती तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला अशी माहिती दिली की बावन्न लाख प्लस लाडक्या बहिणी काय होत्या, अपात्र ठरणार नाहीत. आणि याच्याबद्दल मी ऑलरेडी सकाळी व्हिडिओ घेतला होता आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही इतकं प्रेम दिलं त्या व्हिडिओला की तो व्हिडिओ महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत पोहोचला, प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचला आणि सरकारपर्यंत सुद्धा पोहोचला. आणि त्याच्या माध्यमातून सरकारने काय केलं माहित आहे की सरळ फेसबुक हँडलला सरळ फेसबुक हँडलला काय झालं, त्यांनी प्रतिक्रिया दिली की बावन्न लाख बहिणी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजे लाडक्या बहिणींनो बघा, आपण जो तुमचा आवाज सरकार पुढे ठेवलेला आहे त्या बुलंद आवाजाला सरकारने नतमस्तक झालेला आहे. म्हणून तुम्हाला सांगत असतो लाडक्या बहिणींनो नेहमी की ज्या ठिकाणी क्वालिटी आणि ऑथेंटिक न्यूज तुम्हाला दिले जातं, तुमचा आवाज बुलंद करून सरकार पुढे मांडला जातो, तेच ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघत चला. बाकी ठिकाणी मागणी करतो, हे करतो, ते करतो, अशा बातम्या तशा बातम्या, तरी सुद्धा काही होत नाही. पण लाडक्या बहिणींनो, आपण सकाळी व्हिडिओ बनवला आणि इव्हिनिंगच्या कालावधीमध्ये सरकारला व्हिडिओ म्हणजे फेसबुक पोस्टला डायरेक्ट टाकावं लागलं की बघा आम्ही अपात्र ठरवणार नाही आहेत. पण मी तुम्हाला इथे सांगतोय, आता या अपात्र नाही आहे पुढल्या वर्षीच्या वित्तीय वर्षापर्यंत, कारण या वर्षी त्याचं बजेट ठरलेलं आहे. आता पुढल्या वर्षी जेव्हा बजेट ठरवेल तेव्हा ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण झाली असेल आणि लाडक्या बहिणींनो तेव्हा तुम्ही अपात्र ठरू शकता. म्हणून आजही तुम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. बघा, मी इतका सुंदर मेसेज दिला तुमच्यासाठी, मी धन्यवाद दिला तुम्हा सर्वांना. लाडक्या बहिणींनो, तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे अदिती तटकरे यांनी स्वतः फेसबुकला माहिती दिली की बावन्न लाख बहिणी अपात्र नाहीत. मी आज सकाळीच यावर व्हिडिओ बनवला होता आणि लाडक्या बहिणींना म्हटले होते की मी तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर निर्णय मागा घ्यावा लागेल, आणि तसंच झालं. महाराष्ट्राच्या तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवलं तुम्ही सगळ्यांनी आणि त्यामुळे सरकारपर्यंत सुद्धा तो व्हिडिओ पोहोचला. म्हणून आदितीताई तटकरेंना अशा पद्धतीचं भाष्य करावं लागलं. बघा लाडक्या बहिणी, तुमचा बुलंद आवाजामुळे सरकारला निर्णय मागे घ्यावा लागला आणि हाच बुलंद आवाज आपण आता तुमचा बनवून सरकारपुढे प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करणं किंवा करून घेणं आपलं काम राहील. सोबतच मला सरकारला हे म्हणायचं आहे की आता तुम्ही तर हे दिलं की निवडणुकीमध्ये फायदा व्हावा, त्याच्याच अनुषंगाने मला म्हणायचं आहे की ज्या बहिणींना फर्स्ट ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, ज्यांच्याकडे ओ टी पी येत नाही आहे, ज्यांचं पात्र यादीमध्ये नाव येत नाही, अंगणवाडी सेविका डॉक्युमेंट्स घेत नाही आहेत, तर त्यांचे इश्यू लवकरात लवकर सॉल्व्ह करा, अन्यथा तुमचा आवाज खतरनाक, आम्ही लाडक्या बहिणींचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यापासून आता थांबणार नाही, आम्ही झुकणार नाही, आम्ही लढू. प्राथमिक छाननीत बावन्न लाख लाभार्थी बातम्या निराधार आहे, म्हणजे काय चुकीचे आहे, पण या कधीपर्यंत, पुढच्या वित्तीय वर्षापर्यंत, त्याच्यानंतर तुम्हाला समजून घ्या काय होणार आहे. डिसेंबरमध्ये कधी मिळणार, चार पाच सहा डिसेंबरला, चार पाच सहा डिसेंबरला लाभ मिळेल. तीन हजार रुपये भेटणार की पंधराशे भेटणार, फक्त पंधराशे भेटणार. तुमच्या प्रतिक्रिया काय, आजही याच अशा पद्धतीच्या व्हिडिओला नक्की सपोर्ट करा, जेणेकरून तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार लवकर पूर्ण करेल. आणि ब्रेकिंग न्यूज, बावन्न लाख महिला अपात्र ठरलेल्या नाहीत किंवा ठरणार नाहीत पुढच्या वर्षीच्या वित्तीय वर्षापर्यंत, नंतर माहिती नाही आपल्याला. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.